नमस्कार, कसे आहात सगळे? मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आणली होती एकदम फ्रेश मच्छी, बोंबील. आणि अरे या मच्छीचं नाव काय ते तर मी विसरली, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. आणि मच्छी घेतोय तर एखादी मच्छी एक्स्ट्रा लावून घेणं is must. मग काय, एक बांगडा लावला की फ्री. नंतर घरी आलो आणि मम्मीनी पटकन मच्छी घेतली साफ करून आणि पटकन घेतली मॅरिनेट करून. तर मॅरिनेशनसाठी सर्वात आधी लिंबू पिळून घेतला, आलं लसूण मिरचीची पेस्ट लावली, मग घेतले मसाले, लाल तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ. सगळं नीट मॅरिनेट करून घेतलं. मग काय, नंतर मच्छी घेतली रव्यात कोट करून आणि मच्छी घेतली मस्तपैकी फ्राय करून. तर कोटिंगसाठी वापरलं होतं रवा, तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट आणि चवीपुरतं थोडंसं मीठ. सगळं नीट मिक्स करायचं आणि आपली मच्छी जी आहे ती मस्त अशी रव्यात कोट करून घ्यायची. आणि तो जो कुरकुरेपणा आहे तो त्याच्यानेच तर येतो. आजचा बेत तर एकदम मस्तच होता. फिश फ्राय, भाकरी, भात आणि मच्छीच्या डोक्याचा रस्सा. आयुष्यात अजून काय हवं? पोटोबा पण खुश आणि आपण पण खुश. आता ह्या मच्छीचं नाव तर मला माहीत नाही, पण त्याची चव एकदम अप्रतिम होती आणि बांगडा फ्राय तर एकदम फर्स्ट क्लास. आणि नंतर मी घेतलं माझं फेवरेट काम करायला, म्हणजेच मच्छी तळायला. तेलात टाकला की तो चटचट असा आवाज, आहा. थोडा सोनसळी रंग आला की काढायचा आणि प्लेटवरती ठेवायचा. सुगंधच असा की सगळ्यांना भूक लागते.
आता आमची मच्छी तर फ्राय झाली. मग मच्छी बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं की नाही? तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच गोड गोष्टी आणि रेसिपीजसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thanks for watching.